नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव. आज 26 जून 2024, सकाळचे 9 वाजले. बघू, ज्या पद्धतीनं आपण मागच्या SMSमध्ये किंवा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की पाऊस कसा असेल. आता काल देखील 25 जून काल इंटेन्सिटी ही 5 वाजेनंतर तयार झाली आणि 5 वाजेनंतर तयार झाल्यानंतर सटाण्याच्या काही भागामध्ये पाऊस पडला. तो रात्री चांदवडपर्यंत, चांदवडच्या शहरापर्यंत पाऊस पडला. पण काल बरीच इंटेन्सिटी ही कमी झालेली होती. याचं कारण काय आहे तर बघा, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की IMDची आजची सॅटेलाईट इमेज मी स्क्रीनवर टाकली आहे. ती स्क्रीनवर तुम्हाला ती सॅटेलाईट इमेज आजची करंट दिसेल. त्याच्यानंतर परत तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की वॉटर व्हेपर इमेज, म्हणजे वॉटर व्हेपर म्हणजे आज महाराष्ट्रावर किंवा भारतावर बाष्प किती आहे, तर बाष्प त्याची इमेज देखील तुम्हाला आता स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यानंतर बघा, जे काल किंवा काल थोडंसं पावसामध्ये इंटेन्सिटी कमी झाली, याचं कारण काय असावं तर स्क्रीनवर तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीनं गुजरातच्या आसपास उना शहराजवळ एक चक्राकार स्थिती बनलेली आहे. बघा इथे स्क्रीनवर तुम्ही देखील पाहू शकता की चक्राकार स्थिती म्हणजे वारे या डायरेक्शननी इथे फिरू राहिले. तर बघा, 998 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आहे समुद्रावर, अरबी समुद्रावर 998 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आहे आणि महाराष्ट्रावरती 1002 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. आता जेव्हा भूभागावरती अधिक दाब वाढतो आणि समुद्रावरती दाब कमी होतो, कारण काल थोडी चक्राकार स्थिती ही उना शहराजवळ, इथं उना शहर येतं गुजरातच्या, आणि या उना शहराजवळ जेव्हा हवेचा दाब कमी झाला त्यावेळेस काय होतं, जो जो फ्लो आहे, जो भूभागावर समुद्राकडून भूभागावर जाणारा जो फ्लो आहे तो थांबला जातो. काल बघा एका वेगळ्या पद्धतीचे ढग त्या ठिकाणी डेव्हलप होताना दिसले आपल्याला 4 ते 5 वाजेच्या दरम्यान. तर या ढगांमधून असं असतं की हे ढग रात्रीचे पाऊस देतात किंवा वादळी पाणी देण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. आता बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की कशा स्वरूपाचा पाऊस असेल आणि पाऊस थोडासा काल गॅप झाला तर का झाला, तर याचं कारण तुम्हाला सांगितलं की हवेचे दाब कसं असतं, जून ते सप्टेंबर या काळामध्ये आपल्याकडे पाऊस येतो, पण हा चारही महिने काही पाऊस पडत नाही आपल्याकडे. पाऊस हा 4 दिवस पाऊस पडतो, 2 दिवस गॅप, 2 दिवस 4 15 दिवस पडतो, 2 दिवस गॅप, अशा पद्धतीने जो काही पाऊस येत असतो. याचं कारण म्हणजे सगळं हवेचे दाब. हवेचे दाब हे सगळ्यात मोठं कारण ठरतं की त्या ठिकाणी पाऊस येणार की पाऊस झड लागणार की वळीव पाऊस येणार. बघा, जे संयुक्त राष्ट्रसंघाने एक व्हॉट्सअपला एक हे टाकलं होतं यूट्यूबला की ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट कसा इम्पॅक्ट करायला वर्ल्डवरती, आणि ते वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट त्यांनी देखील एक इमेज टाकली होती की त्या ठिकाणी संपूर्ण जगामध्ये ग्लोबल वॉर्मिंगचा इफेक्ट दिसत आहे. बघा, आता मी तुम्हाला एक साधारण उदाहरण सांगतो की माझ्या गावामध्ये साधारणपणे आत्तापर्यंत 100 मिलीमीटर पाऊस पडला, 100 मिलीमीटर जोपळूमध्ये पाऊस पडला, तर आमच्या शेजारी जे खडकओझर जे गाव आहे तिथं 300 ते 400 मिलीमीटर पाऊस पडला. म्हणजे तिथं अशी सिच्युएशन ज्या गावात तयार झाली की त्या लोकांना पाणी न, म्हणजे पाऊस इतका झाला ते पिकं खराब होईल इथपर्यंत पाणी किंवा जमीन उपळायला लागल्या, अशा स्वरूपात तो पाऊस 3 किलोमीटरवर, माझ्यापासून 3 किलोमीटरवर अशा प्रकारचा पाऊस आणि माझ्या गावामध्ये कमी पाऊस. त्याच्यानंतर पूर्वेला गेलं की परत पाऊस वाढतो. म्हणजे एकाच तालुक्यामध्ये वेगवेगळे 50 पॅच तयार झाले पावसाचे. जे मला शेतकरी वर्गाचे जे कॉल येत आहे की भाऊ आमच्या शेजारी काल खूप पाऊस झाला, जसं भरवस फाट्यावरती येवल्यामध्ये विंचूर वगैरे परिसरात तो पाऊस झाला, पण त्याच्यात मुखेड मानोरी वगैरे परिसर आहे त्या ठिकाणी तो पाऊस झालाच नाही. त्याच्यानंतर परवाचा जो पाऊस झाला की तो पाऊस इकडे तिसगाव वगैरे धरण आहे दिंडोरी तालुक्यामध्ये, तर या ठिकाणी जो पाऊस झाला, आता तो पाऊस असा होता की पराशरी नदीला जोरदार पाऊस, पूर त्या धरणामध्ये पाणी साठा आला. तर मित्रांनो बघा, पण त्याच्या आसपासचे जे खेडे ते कोरडेच राहिले. म्हणजे याला ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट म्हणतात. हा कुठल्याही आत्ताच्या हजारो वर्षाच्या काळामध्ये अशा प्रकारचा पाऊस पडलेला नव्हता. बघा, ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट जेव्हा डेव्हलप होतो तर अशा भारतीय मान्सून असा आहे की जगामध्ये फक्त भारतच असा आहे की त्या ठिकाणी मान्सून पाऊस येतो आणि तो जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3 ऋतू फक्त इतकी विविधता जी दिसते ती फक्त भारतात दिसते. 4 महिने पावसाळा, 4 महिने हिवाळा आणि 4 महिने उन्हाळा अशी विविधता जी भारतात दिसते ती कुठंतरी नष्ट होत चालली. बघा, तुम्ही जर युरोपियन देशांमध्ये गेला किंवा अमेरिका खंडात गेला तर तिथं अशी ऋतू नाही पाहायला भेटत तुम्हाला. वर्षभर कधीही पाऊस येतो, वर्षभर कधीही पाऊस येतो दुपारनंतर आणि तो पाऊस तात्काळ निघून जातो, असं झड लागत नाही. एखादं सिस्टम डेव्हलप झाली, एखादं सायक्लोन स्टॉर्म डेव्हलप झालं किंवा हरिकेन टायफून डेव्हलप झालं त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी मात्र पाऊस जोरदार वाढतो, पण सामान्यतः तिथं रोज पाऊस पडतो. आता बघा, ड्रॉट कंडिशन देखील असते तिथं, काय असं नाही रोज पडतो असं नाही, कंडिशनच असते ते. पण भारत देखील त्याच दिशेने चालला असं म्हणावं लागेल. याला सर्व ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट आपण जे म्हणतो, मी नेहमी सांगतो माझ्या विविध जे प्रोग्राम होता त्या प्रोग्राममध्ये सांगतो की कशा पद्धतीनं टेम्परेचर वाढलं. जे 1994मध्ये जे टेम्परेचर होतं 37-38 अंश सेल्सिअस, ते आता कुठंतरी 47-48 अंश सेल्सिअस ते 50 अंश सेल्सिअस क्रॉस झालंय. याचं कारण म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट. म्हणजे 94मध्ये जर तुमच्या गावामध्ये जर 4 फोर व्हीलर होतं ते आता 200 फोर व्हीलर आहे. समजा नाशिकमध्ये जर 1000 फॅक्टरी होत्या 94मध्ये, तर आज त्या 7 ते 10,000 फॅक्टरी आहेत छोट्या मोठ्या. म्हणजे कुठं ना कुठं याच्यामधून सिमेंटची जंगलं वाढली, शहरीकरण वाढलंय आणि पृथ्वीचं तापमान वाढतं. याच्यामुळं काय होतं की chlorine, bromine, sulphur dioxide, carbon डायऑक्साईडचं उत्सर्जन मोठ्या प्रमाणात होतं आणि जो ऑक्सिजनच्या 3 अणूंपासून बनलेला जो ओझोन वायू आहे त्या ओझोन वायूला कुठंतरी ते डॅमेज करतं. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की या ठिकाणी मी एक्स्ट्रीम लेवलवर आज नाशिकचा UV index आहे, UV index graph त्या ठिकाणी टाकलाय की कशा पद्धतीने एक्स्ट्रीम लेवलला देखील ह्या पावसाळ्यामध्ये देखील हीट इंडेक्स होतो. असू द्या की आज कसा पाऊस असेल बघा. आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस होईलच, पण इंटेन्सिटी कमी आहे. स्थानिक पाऊस दुपारनंतर स्थानिक वळीव वातावरण निर्माण होईल आज आणि त्याच्यामुळे ठिकठिकाणी असं ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे मॉडेल देखील प्रिडक्शन जे सांगतं आणि तो होतो वेगळ्याच. तरी पण मॉडेलच्या आधारे जर बघितलं तर स्क्रीनवर बघू शकता तुम्ही की सिन्नरच्या आणि नाशिकच्या भागात जो आहे तो 2 वाजेपर्यंत इंटेन्सिटी दाखवते आणि त्याच्यानंतर स्क्रीनवर बघू शकता दुसरी इमेज की मालेगावच्याच भागामध्ये आपल्याला त्या ठिकाणी इंटेन्सिटी दुपारनंतर दिसते, मालेगाव, सटाणा वगैरे त्या भागात, आणि रात्रीच्या भागात देखील उत्तर भागात त्या ठिकाणी इंटेन्सिटी आपल्याला त्या ठिकाणी दिसते. हा एक झाला मॉडेलचा फॉरकास्ट. त्यानंतर दुपारनंतरची सिच्युएशनची इमेज पण तुम्हाला स्क्रीनवर या ठिकाणी दिसते. तर कसं असतं, सर्व बाजूनी जेव्हा आम्ही विविध माझे जे 24 पॅरामीटर्स आहे त्याचा आम्ही निकष काढतो आणि त्याच्या मांडण्याचा प्रयत्न करतो. पण मी त्याच्यातच आहे, त्यामुळे मला हे सांगतो मी या ठिकाणी की 10 मॉडेलपैकी कुठल्या मॉडेलने ॲक्युरेसी अंदाज दिला होता आणि तो अंदाज किती खरा झाला याचे आम्हाला डेटा संध्याकाळी मी घेतो की त्याच्यामुळं 4 वर्षापासून सतत त्याच्यामध्ये असल्यामुळे सतत हा कुठला अंदाज, कुठलं मॉडेल आणि कुठली ॲक्युरेसी, कुठली साईट्स त्या ठिकाणी ॲक्युरेसी देते हा एक भाग असतो. त्याच्यामुळं आज तरी जगामध्ये अचूक अशी प्रणाली या ठिकाणी हवामानाची नसल्यामुळं विविध जेव्हा पॅरामीटर्स आपण सर्च करतो त्याला ॲक्युरेसी येते. बघा आजचा जो अंदाज सांगितला ठिकठिकाणी होईल, पण उद्या थोडासा पाऊस वाढताना दिसतोय आपल्याकडे. पावसात उद्या 27 तारखेला पावसाची इंटेन्सिटी थोडीशी वाढताना दिसते, तरी पण तो वळीव स्वरूपाचा पाऊस असेल. साधारणपणे वळीव स्वरूपाचा पाऊस हा 8 जुलैपर्यंत दिसतो आपल्याकडे.
म्हणजे मॉडेल जसं जसं एक्सटेंड फॉरकास्ट, जसं मी माझ्या ग्रुपवरती टाकतो हवामानाचे की रोजचे अपडेट, 15 दिवसाचे अपडेट आणि एक महिन्याचे अपडेट. आता रोज पाऊस कुठंतरी झाला त्याचे अपडेट द्यावं लागतात आणि ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला 1, 2, 3 दिवसाचा अंदाज देतो आणि एक व्हिडिओ असा बनवतो की तो 15 दिवसानंतर, 21 दिवसानंतर पाऊस कसा होईल याचा तो अंदाज मी तुम्हाला या ठिकाणी बनवत असतो. तो अंदाज तुम्ही लक्षात घ्या. उद्या देखील 27ला बऱ्यापैकी इंटेन्सिटी दिसते, 27, 28, 29ला दिसते, पण मात्र 1 तारखेपासून परत पाऊस थोडासा वाढताना दिसतोय मॉडेलनुसार. त्याच्यामुळं लक्षात घ्या की 8 जुलैपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये रोज कुठे ना कुठे पाऊस पडेल. मात्र असं नाही म्हणता येणार की सर्वदूर ढग वाहतील, कारण बघा स्क्रीनवर तुम्हाला मी एलनिनो आणि इंडियन ओशन डायपोलची पोझिशन आणि कशा पद्धतीने न्यूट्रल स्थितीमध्ये स्क्रीनवर टाकले ते बघा. त्या स्क्रीनवर बघा, या ठिकाणी दिले, ह्या बाजूला दिलंय की अरबी समुद्रामध्ये न्यूट्रल कंडिशन कशी डेव्हलप झाली आणि इकडे पॅसिफिक ओशनमध्ये देखील न्यूट्रल कंडिशन एलनिनो. एक तर आपल्याला लानिना वाढला पाहिजे आता, इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह झाला पाहिजे, त्या कंडिशनला जोरदार बाष्प येत असतात. कुठंतरी एखादा बाष्पाचा स्पेल आला, जसा मागे 23-24ला मी सांगितलं होतं की पाऊस 23-24ला नाशिक जिल्ह्यात इंटेन्सिटी वाढली, तो पाऊस झालाच. परत तशी इंटेन्सिटी ही 30 तारखेनंतर डेव्हलप होताना आपल्याला दिसते. 1, 2, 3ला जोरदार पाणी, 30, 1, 2, 3 त्या ठिकाणी परत जोरदार पाणी त्या ठिकाणी दिसतोय. जसं जसं बघा मॉडेलमध्ये इतकं मोठे चेंजेस होत आहे आणि ते चेंजेसमुळं आम्हाला रोज व्हिडिओ किंवा दिवसाआड व्हिडिओ हा द्यावा लागत आहे. कारण मी एकच सांगतो की 2014च्या आधी एक एक महिन्याचे फॉरकास्ट देता येत होते, पण ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे कुठंतरी समुद्रामध्ये कुठंतरी दाब, रोज हवेचा दाब कमी होतो. बघा, 998 हेक्टोपास्कल अरबी समुद्रावर दाब आहे, तर इथे 1002 आणि तोच बंगालच्या उपसागरावर 1003 हेक्टोपास्कल आहे. कसं असतं ते, ह्या ज्या गोष्टी आहे सर्व हवेचे दाब आणि पाऊस यांचा खूप जवळचा संबंध आहे. हवेचे दाब कमी जास्त झाले की पाऊस हा उघडीप देतो किंवा कमी होते इंटेन्सिटी. आपण त्याला म्हणतो इंटेन्सिटी कमी झाली आज, त्याचं कारण हेच असतं की इंटेन्सिटी कमी होते ना. हा पूर्ण नैसर्गिक घटक आहे, त्याच्यामुळे समुद्रावरील दाब कधी कमी होईल आणि मॉडेल परत वेगळा असा फॉरकास्ट त्या ठिकाणी आपल्याला देत असतात. हा अंदाज लक्षात घ्या. साधारणपणे आजपासून तर 8 जुलैपर्यंत रोज पाऊस पडणार, फक्त त्याच्यामध्ये वाढ होताना दिसते 30 तारखेपासून. उद्या पण बऱ्याच स्वरूपाचा पाऊस आहे. आज देखील ठिकठिकाणी वळीव स्वरूपाचा पाणी होईल, पण हा पाऊस सगळीकडे नसेल, लक्षात घ्या. ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी जोरदार होईल. त्यामुळं पिका पेरण्या वगैरे सगळ्या ज्या गोष्टी करू आपण ती काळजीपूर्वक त्या ठिकाणी सर्वांनी करायच्या आहे. आज इतका हा अंदाज देऊन मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.